नमस्कार. आजच्या dinvishesh या सत्रात मी तेजल तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या दिवसाची सुरुवात एका प्रेरणादायी विचाराने करू. संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळते ज्यांच्यामध्ये क्षमता असते. जाणून घेऊ नऊ डिसेंबरचे dinvishesh. नऊ डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी बारामती पुणे या थेट रेल्वेचा शुभारंभ झाला. नऊ डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी संयुक्त अरब अमिरातींचा संयुक्त राष्ट्रसंघात अर्थात युनायटेड नेशन्समध्ये प्रवेश झाला. नऊ डिसेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी बार्बाडोसचा संयुक्त राष्ट्रसंघात प्रवेश झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकसष्ट साली ब्रिटनपासून स्वतंत्र होऊन टांझानिया या देशाचा जन्म झाला. नऊ डिसेंबर एकोणावीसशे रोजी लॉन टेनिसमधील डेव्हिस कप या स्पर्धांना सुरुवात झाली. नऊ डिसेंबर सतराशे त्रेपन्न रोजी थोरले माधवराव पेशवे यांचा रमाबाई यांच्याशी विवाह झाला. नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी सोनिया गांधी यांचा जन्म झाला. नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी चित्रपट अभिनेते व खासदार शत्रुघ्न सिन्हा यांचा जन्म झाला. नऊ डिसेंबर अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी कोल्हापूर संस्थानचे दिवाण व शिक्षण मंत्री अण्णासाहेब लठ्ठे यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू सोळा मे एकोणीसशे पन्नास रोजी झाला होता. नऊ डिसेंबर अठराशे अडुसष्ट रोजी नायट्रोजनपासून मोठ्या प्रमाणावर अमोनिया वायू मिळवण्याची पद्धत शोधणारे व नोबेल पारितोषिक मिळवणारे जर्मन रसायनशास्त्रज्ञ फ्रिट्झ हेबर यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एकोणतीस जानेवारी एकोणावीसशे चौतीस रोजी बाझेल, स्वित्झर्लंड येथे झाला. नऊ डिसेंबर सोळाशे आठ रोजी कवी, विद्वान व मुत्सद्दी जॉन मिल्टन यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू आठ नोव्हेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झाला होता. नऊ डिसेंबर एकोणावीसशे सत्त्याण्णव रोजी कन्नड लेखक, सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरणवादी, चित्रपट निर्माते आणि विचारवंत के शिवराम कारंथ यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म दहा ऑक्टोबर एकोणावीसशे दोन रोजी कोटा, दक्षिण कन्नडा, कर्नाटक येथे झाला. नऊ डिसेंबर एकोणीसशे बेचाळीस रोजी हिंदी चीनी मैत्रीचे प्रतीक डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म दहा ऑक्टोबर एकोणीसशे दहा रोजी झाला. ते dinvishesh हे सत्र इथेच थांबूया व पुढील dinvishesh या सत्रात भेटूया. आमचे dinvishesh हे सत्र कसे वाटते हे आमच्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. धन्यवाद.